मग
हा हा कांदा त्यांच्या मस्तकावर धरायचा.
हा करला हा
धरला एका रट्ट्यात त्याचा पिल्लू पाडा.
ए कशाच
दिवट्याच.
ए मी सावध राहतो, ते इथून लय तापत आहे.
तो ड्युट्या बाजारला अगोदर
अरे दिवट्याच नाही, या कांद्याच.
मग कांद्याच हा हळू फोडा.
मग काय ताट पारशन.
फुलकुल बाहेर आली कोल्हापुरी चिंगळी.
काय
चिंगळी
आता तिचे दोन टिपके रस काढा.
टिपके काढला काढला.
काढला एक टिपका यांच्या मस्तकावरती सोडा.
हो हा मस्तकावर सोडायचा.
हा
सोडला.
ए ए ए काय करतोय? अरे अरे
मग
ए कर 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 ए हा
अजून दोन चार लिंब.
अजून दोन चार लिंबू फोड.
वाली कमरतील.
हा झालं झालं झालं.
अरे मला वाटलं त्याचा कानच वळून घेतो का काय फार.
अहो तसं नाही, त्याला जरा मालिश करतो, त्याची सुस्ती उडवतो.
सुस्ती उडाली पाहिजे. ड्युट्याला जरा झोप आली होती. वा वा वा, झोप आता उडालेली त्याची.
हा आता राहिलेला हा कानात वाटायचा ओतला, याने याचा बाहेर पाणी निघून जाणार,
आता एक टिपका त्यांच्या कानात होता. याने काय होणार? या देवट्याचं बाहेर पण निघून जाणार.
त्याला स्पष्ट ऐकू येणार.
या देवट्याला ऐकू येत नसेल तर याला स्पष्ट ऐकू येणार.
कोण म्हणतं ऐकू येत नाही?
कोण म्हणतं ऐकू येत?
कोण म्हणलं?
कोण म्हणलं रे?
कोण म्हणतो रे? कोण म्हणतो याला ऐकू येत नाही?
कोण म्हणलं?
हा
अरे हा फक्त आपला ऐकत नाही, घरी गेल्यावर बायकोच ऐकतो नाही.
आपलं नाही ऐकत.
लग्न नाही झालं?
ए थांब थांब, तुम्हाला माहिती का काय म्हणतो, लग्न नाही झालं? मग खरं सांग, गपचूप माझ्या कानात सांग, पोरं किती आहेत?
ए
ए शाण्या, का तू मार खायचं बोलतो? राती वाचलो ना आपण बाबा.
हा
काय झालं? अरे त्याला म्हटलं इथं पोरं तुझे मित्र पोरं किती आहेत?
मित्र परिवार भरपूर आहे.
मग मी तेच विचारलं ना,
भरपूर आहे, भरपूर आहे.
हा
मी तेच म्हणलं, कारण भीती वाटाय म्हटलं.
एका जेवा भावाचा इथं बसलेला आहे मित्र आज.
हा मग तेव्हा आता अजून हा हा यांनी काय होणार?
आता एक टिपका त्यांच्या डोळ्यामध्ये होता. यांनी काय होणार?
हा, सोडला.
वाई झटणार, सुस्ती उडणार.
सुस्ती उठणार.
आणि रात्रभर हा देवट्या या देवटीला पुळी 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 पुळी
पुळी पुळी पुळी पुळी पुळी पुळी.
काय करतो?
हा
अरे पळी पळी म्हण आणि मग मराठी भाषा सरळ चालव.
पळी पळी तेल घालणार. अरे मराठी भाषा आहे, पळण तशी पळतीन वळण तशी.
हा
बोलते
आता एक चमचा त्यांच्या नाकात होता.
हा नाकात नको, नाकात
नको
नाकात उठलो काय होणार?
गुदू गुदू करीन,
म्हणजे नाकात ओतल्यावर गुदू गुदू होणार.
असं असं करीन आणि डबल डबल शिक मारणार.
हा नाकात गुदू गुदू. खरं का काय?
मग
कशी?
आम्हाला तर एकच
अरे बाबा आम्ही आतापर्यंत एकच शिक ऐकली.
अरे नाकात जर गुदू गुदू झालं
हा
नाकात जर गुदू गुदू झाली
ड्युट्या डबल शिक
ती कशी रे?
पुढून करणार आછી,
पुरून करणार आची.
मागून करणार पळी.
ए,
हा तेच
दाखव हे माणसं मारायचं माझ्याकडं.
येतंय का तुला?
आ येत नाही, मी असं हाणीन.
जमतंय का? त्याने बैल हा केलं ना त्याच्यामुळे. काय म्हणतो मग?
अरे बाबा तसं नाही, पळी पळी तेल घालणार.
मग हा
आता एक चमचा मागून होता.
हा पुढे वाचा.
अरे हा रस जिरल्याच्या नंतर असं जर ओतला दिवट्या उठल घराभोवती ढंगळांग मचळांग ढंगळांग मचळांग.
मग तू काय म्हणतो मागून वाचा? हा बर, नाही नाही तसं नाही,
एक तर बाबा का अंधारी दिवट्याची 5 नामाची नित्यनियमाने ही टिंगल करावी लागते,
करावं लागते,
जास्त टिंगल करू नये.
करायची नाही अजिबात.
हा, कारण तो वाघ्यांचा खरा म्हणजे गुडघ्याचा मेवना, आणि त्याची जर नाही टिंगल केली तर जागरण पाहून व्हायचं नाही.
गुडघ्याचा आज मेवना आहे.
होणार नाही.
तुमच्या मित्रात जागरण पाहून व्हायला पाहिजे की नाही?
मग
मग मग राग यायचं काम नाही की नाही?
दिवट्या काय म्हणे माहिती का, माझी किती टिंगल करा जागरण
पाहून झालं पाहिजे.
पावन झालं पाहिजे.
म्हणजे आज मेवना कोणाचा आहे? वाघ्यांच्या गुडघ्याचा.
वाघ्यांच्या गुडघ्याचा
हा, ते म्हणतो गुडघ्याचा आहे, तुमचं नाही का?
आमचाच ना मग.
असं आहे काय? तर म्हणून त्याची टिंगल करावं लागते
तेव्हा
हो, 33 कोटी देवांवर आज त्या दिवट्या भावाला उजेड पाडला.
तेव्हा. हो
तेव्हा 33 कोटी देवांना बरोबर 84 जगाने देवाची स्थापना केली. याच्यामध्ये एक देव चुकला.
चुकला, पाणी घ्याव.
हो,
अरे बाबा एक राहिले ना, एक विधी राहिला.
काय हो?
अरे
तुमच्या कपाळाला भांडार लावलं, तुम्ही देवाचे वाघे शोभले.
हा, तुम्ही वाघे शोभले.
ए वाघे, आमच्या कपाळाला भांडण लावलं, आम्ही वाघे शोभलो.
वाघे शोभले.
खरं सांगा, त्या दिवट्याचा खून केला का कोणी अजून?
हा, ए
अरे काय करतो?
मला नाही दम पडत भाऊ.
काय करतो?
आजची सिस्टीम तुझ्याकडून सोडून घेऊ का सकाळी?
अरे बाबा त्याचा खून जर केला
हॅलो
केला
इथे आळ्या फाट्याजवळ आहे.
हॅलो,
आळे पाठ जवळ आहे, रात्रीच वायरलेस चालती.
हा हा.
हे बंद करा रे.
काय
अरे बाबा पिवळ्या भंडाराची खून.
पिवळ्या भंडाराची खून करायची
हा
हो?
लगेच. ओ मामा, ड्युट्या तुमच्या जोगताय.
नाही नाही, जा जा जा, बिंदास जा.
आहो या
मी आहे ना तुझ्या माग खंबीर आहे.
लगेच जातो. तुम्ही
ड्युट्या तुझ्यावर धावून आलो का मी पळत जाईल घरी.
पुढे रे शान या
अरे घरून जोडीदार घेऊन यायला.
बाबा दोघं घरी
आजचे दिवस काय नाही.
या खंड अंबाबाईला वाहतो,
वा बाई वा,
भैरवनाथाला वाहतो,
वा बाई वा,
वा बाई वा बाई वा,
खंडोबाला वाहतो, या चपलांना वाहतो.
ए चपला काय
वा बाई वा.
काय ती
सोंगड्या?
त्या गुंजाळाच्या खड्या आहेत.
ए खडा नाही, खडावा म्हणतात त्याला.
खडवा खडवा भंडार लावतो
हा
हो लावला
खंडोबाचा. यांना काहीतरी पाहिजे होतं, नाही तर कपडे यांची पिवळी होती सगळी. नक्की का बाबूजी बाबा?
काय नाही काय नाही. आओ
या बसलेल्या मंडळ, हे मा ऐक जरा,
झाले तो उद्या. हा बोल ना.
या बसलेल्या मंडळीला
हा
हा
या टीव्हीचं चित्र क्लिअर दिसलं पाहिजे.
हा,
बरोबर आहे.
तुला ते किती
मला नाही दिसत अजून चित्र बरोबर.
त्याचं तर वेगळं चित्र चालू.
हा
तुम्ही काही म्हणा, आरडा काही करा, ते बघ
एकचित्त भक्ती.
एक चित्त भक्ती त्याची, एक चित्त भक्ती.
हा कशी चित्त भक्ती का भक्ती?
हा भक्ती खरे ना वा?
हा
ते म्हणत होतं मला लाकूड दे वाजवायला.
हा
या ड्युटीला भंडार लावायचा, लगेच लावतो.
लावा लावा.
हा
पहिल्यांदा यांचा अँटीना फिरवतो,
हा अँटीना फिरवा.
ए
म्हणजे मागच्या मंडळीला सुद्धा या टीव्हीचं चित्र क्लिअर दिसत.
असं आहे काय? ए यांच्यानं माहिती आहे आताच्या पोरांना काही
थोडा मुंग्या येतात रे.
मुंग्या आल्या का?
हा
ए मा बुस्टर कुठे?
बुस्टर. हा आग असं आता चित्र व्यवस्थित दिसायला लागलं. आता डिश निघल्यात, अँटीने संपले.
जे म्हणले जेजुरीच्या खंडेराया,
खंडेराया
खंडेराया
याच्यावर आलेल्या विघ्नांचं वाटोळं होऊ दे,
पार वाटुळ होऊ दे विज्ञानच.
कशाच आहे? अरे मग पुरं बोल ना. तू म्हणतो विघ्नांचं वाटोळ होऊ दे, म्हणतो वाटोळ होऊ दे विघ्नांचं.
याच्यावरती आलेल्या विघ्नांचं.
हा
हा आता असं कर ना, तुझ्या इथे लाव.
आता हा आणि तुमच्या इकडं आळंदीला पाठवायचे,
अरे ही अंबाबाई कोणाची आहे?
आपलीच आहे.
सगळ्यांची आहे का नाही?
हा मग
हा मग लावू अंबाबाईचं.
आई अंबाबाईचं लेणं लावा.
लगेच लावतो.
हा
जय भले कराड कोल्हापूरच्या अंबाबाई, या दिवट्याचा उसा दिवा लागू दे.
अंबाबाई आणि अख्खा ऊस पेटून जाऊ दे.
अरे वंशाला दिवा लागू दे म्हण.
अरे यांच्या वंशाला दिवा लागू दे,
म्हणजे उसावाल्या माझ्याकडेच भांडायला येऊ दे.
अरे बाबा वंशाला देवा
अरे वंशाला दिवा.
वंशाला लावणार आहेत.
लावणारच का? हा
अनुस्वार चुकू नका, लई मतभेद होत्यात.
हा ए शुद्ध भाषण फसत आहे जरा.
आता
हो ते नका.
शांत बसायचं.
आता साकूरच्या विरुद्ध देवाचा लगेच लावतो.
गुलाल.
हा
जय म्हणले साकूरच्या विरुदेवा, तुम्ही वरती बघा.
हा
जय म्हणले साकूरच्या विरुदेवा, या दिवट्याचं पुढच्या वर्षी लगेच लग्न व्हावा.
गुरुदेवा बाबा बाबा बाबा, मग तर मनात आनंद आहे आनंद.
वा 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 वा.
या दिवट्याला दोन दोन बायका भेटावा,
हसला ड्युट्या.
बाबा अरे एकच
एक चेपली लय झालं.
आणि दोन दोन बायकांना एवढी कशाला बाबा?
18 डझन पोर व्हावा, जातील ऊस तोडाया.
18 डझन.
मी जगन का?
नाही नाही, आम्ही सरकारी नियमामध्ये काऊ हम दो
हा
हमारे चार.
एक एक
ए आता पांडुरंगाचा
मला वाटलं हमारे चार. हा
अभीर बुक्का.
विठ्ठलाचा देऊ का एक एक मुका?
मुका नको, मुका घेतले होते पळून तुया माग.
ए बाबा आताशी कोरोना गेलाय, 4-5 वर्ष झालं.
हा
मेल फिमेलचा फरक कळतो मला.
त्याला तेच कळत नाही.
आता मुक्का लावतो.
जाऊ दे आजचे दिवस उद्या काळावर काय नाही होत. पुंडलिका वरदेव हरिठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जय
ज्ञानेश्वर महाराज की
महाराज की जय.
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 या बसून जेवाया.
ए अरे
ए
कशलोल झाला का?
झाला काय?
अरे पंढरीच्या पांडुरंगाचा बुक्का लावला.
मुक्का लावला
हा आता असं कर ना, अरे सगळं केलं त्याची आबरू कोण काढायचं?
काय करू?
ए अरे ते काय म्हणते त्याला, ते ब्युटी पार्लर काय म्हणते?
नवरीला विचारा बरं.
आई
आता आईला काय माहिती?
आईला नाही.
त्या पोरी सुरीला विचारावा.
पोरीला विचार.
हा.
नवरीबाई काय म्हणते?
हाबरू.
ए.
ए, हागरू नाही.
अरे त्याला याब्रो म्हणते.
या हाबरू काय?
याब्रो करायची.
हा मग.
नवरीबाईला म्हणाव.
हा.
दाखव माझा रस.
ए, तर तर.
इकडे का घे ना.
याची याब्रो करतो ना.
त्यांनी याब्रो करतात का त्यांनी?
काठणी याब्रो केलते का तुझ्या म्हातारीने?
ए, म्हातारे.
आणि जरा त्यांनी काय केलं
अरे तशी याब्रो नाही बाबा.
हा.
नाजूक याब्रो झाली पाहिजे.
हा, हलू नका म्हणा.
वर बघा.